Bigg Boss मराठीचं पाचवं पर्व आता चांगलंच रंगत चाललंय. पर्व कोणतंही असो, प्रेक्षकांना उत्सुकता असते ती वीकेंडची. यंदाही भाऊच्या धक्क्यावरती काय होणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. कारण गेल्या आठवड्यात ज्या ठिकाणी निकी तांबोळी होती त्याच ठिकाणी या आठवड्यात जान्हवी किल्लेकर होती. जान्हवीने या आठवड्यात आपल्या बेताल शब्दांनी ज्येष्ठ अभिनेत्री varsha usgaonkar यांचा बराच अपमान केला. अगदी त्यांच्या दिसण्यापासून ते त्यांना मिळालेल्या पुरस्कारांपर्यंत जान्हवीने बेसुमार टीका केली. यावरून सोशल मीडियावर जान्हवीला बरंच ट्रोल केलं गेलं. अगदी तिला घराबाहेर काढण्याची मागणी देखील केली गेली. म्हणून यावर रितेश काय बोलणार याची उत्सुकता सर्वांना होती आणि शनिवारी भाऊच्या धक्क्यावरती हा विषय निघालाच.
जान्हवी, ही जी डोक्यात हवा आहे ना तुमच्या, ही बाकीच्यांना बाहेर काढेल का माहीत नाही, पण तुम्हाला नक्की काढेल.
रितेशनं अत्यंत कडक शब्दात जान्हवीला तिची योग्य जागा दाखवली. रितेश म्हणाला, आपल्या करिअरमध्ये तुम्ही आणि मी आपण जेवढे प्रोजेक्ट केले नसतील तेवढे त्यांनी रिजेक्ट केले आहेत. त्यामुळे डोक्यातली हवा बाहेर काढा, नाहीतर तुम्ही घराबाहेर जाल. सतत इतरांची लायकी काढण्यापेक्षा एकदा आरशापुढे उभ्या राहा आणि बघा आपण काय बोलतोय याचं जरा भान असू द्या, कारण ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला या शोमध्ये स्थान नाही. अशा शब्दात रितेशनं जान्हवीची खरडपट्टी काढली. पण हे करत असताना रितेशनं varsha usgaonkar यांनाही सोडलं नाही. भाऊच्या धक्क्यावर रितेशनं varsha usgaonkar या कळ काढत असल्याचा आरोप केला. रितेश म्हणाला, वर्षाजी, तुमच्या वयाचा आणि कामाचा आम्हाला आदर आहेच, पण तुमच्यासोबत जे काही होतंय त्याला तुम्हीही तितक्याच जबाबदार आहात. मागच्या आठवड्यात मी बोलल्यानंतर निकीने देखील स्वतःच्या वागण्यात बदल केला, पण तुम्ही त्यांना जाणीवपूर्वक भडकवताय असं मला वाटतंय. तुम्ही देखील मुद्दामून कळ काढताय. तुम्ही जर भिडताय तर पूर्ण भिडा, कळ काढून पळू नका. केवळ निकीच नाही तर अरबाज, जान्हवी या सगळ्यांचीच तुम्ही कळ काढता. रितेशचे हे शब्द ऐकताच वर्षा यांनी या आठवड्याभरात नेमकं काय काय घडलं, ते कोणते प्रसंग कसे घडले हे सविस्तर सांगितलं. त्यावर रितेश इतकंच म्हणाला की वर्षाताई, या घरात तुम्ही एकमेव अशा आहात की काहीही झालं तरी शांत राहून उत्तर देता. तुमची भाषा, तुमचे शब्द हे मी सुद्धा शिकतोय आता. त्यामुळे वाद वाढवायचा की पेटवायचा हे तुमच्याही हातात आहे. रितेशचे हे म्हणणे काहींना पटले तर काहींना पटले नाही, पण शनिवारचा धक्का जान्हवी आणि वर्षा यांच्यामुळेच गाजला हे मात्र नक्की. पण या आठवड्याचं एकूण चित्र पाहताना जान्हवी, निकी, अरबाज या तिघांची चुकी वाटतीये की varsha usgaonkar तुम्हाला कळ लावणाऱ्या वाटतायत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.